श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शाकंभरी पौर्णिमेला कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्प योग व माघ स्नानारंभ असा संयोग घडून येत आहे. त्यामुळे या दिवशी कोणते उपाय करायचे जेणेकरून महालक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होईल हे उपाय आपण जाणून घेऊया आणि त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमेचा पू पूजा मुहूर्त आणि उपाय बघूया. तर गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्पयोग व माघ स्नानारंभ यांचा संयोग घडून येत आहे. तर बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होत आहे व गुरुवारी गुरुपुष्पामृत योगात रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर ही पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णूंची श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेचे पूजन व सेवेचा शुभ काळ या कालावधीत केला जातो. यामुळे माता भगवती व महालक्ष्मीचा कृपेचा अनुभव आपल्याला उपाय करून आपल्याला घ्यायचा आहे. तर पौर्णिमेला काय उपाय करावे? तर सर्वप्रथम तुम्ही घरच्या घरी गुरुवारी शुभ पुण्यकाळ आणि प्रदोष काळ आहे, तर संध्याकाळी तुम्ही स सत्यनारायणाची पूजाही करू शकतात. तसेच देव्हाऱ्यात असलेले तुमच्या स्थापित केलेले शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र व रुद्रयंत्र यांचे यथासांग पूजन करावे. त्याचबरोबर सत्यनारायण पोथी वाचावी व स्वतःच घरच्या घरी सत्यनारायण पूजा करावी, प्रसाद करावा शिऱ्याचा, हाही उपाय तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर दुसरा उपाय तुम्ही असा करू शकतात, किमान सोळा वेळेस तुम्ही श्रीसूक्त पठण करावे. तर हे पठण जर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून जर हे पठण केले आणि उत्तर दिशेला तोंड केले तर ते अतिशय फलदायी आणि पुण्यदायी ठरत असते. हे पौर्णिमेला तुम्ही केला तर शाकंभरी पौर्णिमेला त्याचा त्याचा फायदा हा अत्यंत फलदायी आहे. त्यानंतर तुम्ही श्रीयंत्र पूजन व कुंकुमार्चन सुद्धा करू शकतात. तसे म्हणजे श्री ललिता सहस्रनाम पठण आणि श्रीसूक्त पठण करत असताना तुम्हाला श्रीयंत्रावर पाच बोटांनी कुंकू वाहायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्रीयंत्र पूजन आणि कुंकुमार्चनही करू शकतात. त्यानंतर तुम्ही श्री विष्णू सहस्रनामाचा पाठही करू शकतात, गीतेचा पंधरावा अध्यायही वाचू शकतात आणि श्री व्यंकटेश स्तोत्राचं वाचन आणि एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र याचा तुम्ही जप करू शकतात. ही ह्या सर्व सेवा तुम्ही कधी करू शकतात? प्रदोष काळात जर तुम्ही सत्यनारायण पूजा केली आणि इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळात केल्या तर ह्या सर्व सेवा तुम्ही घरातील प्रत्येक सदस्यांनी थोडी थोडी वाटून घेतली तरीही उत्तमच आहे. त्याचबरोबर सत्यनारायण पूजन करताना तुम्ही श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र हे तुम्हाला पूजा करत असताना चौरंगावर मांडायचे आहे आणि त्यांची यथासांग पूजा करायची आहे. ह्या सर्व सेवा तुम्ही शाकंभरी पौर्णिमेला यथासांग आणि विधिवत केल्या तर तुम्हाला नक्कीच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे आहेत तुमच्या आयुष्यातले ते कमी होणार आणि उत्तम आरोग्य लाभणार आणि वास्तूमध्ये तुमच्या सकारात्मकताही वाढणार आहे. तुमच्या वास्तूतील दोष हे कमी होणार आहेत. तर ल शाकंभरी हे पौर्णिमेला तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तर त्याचा तुम्हाला लाभ मिळेल आणि तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील. त्याचबरोबर तुम्हाला देवीचे पूजन कसे करायचे आहे शाकंभरी देवीचे, तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, देवीची आराधना आणि विधिपूर्वक पूजा करायची आहे आणि देवीची स्थापना करून पूजा आरती करायची आहे. देवीला ताजे फळ आणि भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सगळीकडे गंगाजल शिंपडायचं आहे. नंतर मंदिरात जाऊन तुम्हाला प्रसाद दाखवायचा आहे आणि तुम्ही त्याचबरोबर गरजू लोकांनाही दान करू शकतात. अशा प्रकारे या दिवशी तुम्ही शाकंभरी देवीची कथा सुद्धा श्रवण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे उपाय केले तर लक्ष लक्ष्मी माता तुमच्यावर लवकर प्रसन्न होईल आणि तुमच्या अडचणी या नक्कीच दूर होतील. तर यापैकी तुम्ही कोणती पण सेवा केली तर त्याचा लाभ तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.